गोव्यातून मुंबईकडे जाणाऱ्या ट्रकमधून बेचाळीस लाख त्रेसष्ट हजार रुपयांची दारू पकडण्यात गोवा अबकारी विभागाला यश आले आहे. महाराष्ट्र गोवा सीमेवर पत्रादेवी चेक नाक्यावर आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. बायोमेट्रिक कचऱ्याचे लेबल लावून त्यामागून गोवा बनावटीची दारू वाहतूक करण्यात येत होती. तपासणी नाक्यावरील एक्साईजच्या कर्मचाऱ्यांनी तपासणी केल्यानंतर ही बाब उघडकीस आली. दारूसह वाहतुकीसाठी वापरलेला सुमारे अडतीस लाख रुपये किमतीचा ट्रक एम एच चाळीस सी ओ अठरा शून्य एक असा एकूण ऐंशी लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. ट्रक चालक धर्मेंद्र याला ताब्यात घेण्यात आले असून तो उलटसुलट माहिती देत असल्याचे एक्साईज अधिकाऱ्यांनी सांगितले. त्याच्याकडून अधिक माहिती घेण्याचे काम सुरू आहे. गोव्यातून महाराष्ट्रात केल्या जाणाऱ्या दारू वाहतुकीवर गोवा अबकारी खात्याची करडी नजर असून तसे आदेश अबकारी विभागाचे कमिशनर यांनी दिले आहेत. सदर कारवाई एक्साईज अधिकारी राजेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली sub inspector Vasudev Gawas, guard Mahesh Gaonkar, assistant guard Bharat Patye, Rupesh Redkar, Vineet Thorat, Ashish Fernandes यांच्या पथकाने केली.
सकाळी सकाळी
कितल्यांक?
कितल्यांक सुमार सर?
संक
आं, खंयच्यान खंय वयताली?
आनी खंयच्यान खंय गाडी वताली आनी कितें आसलें भितर?
खंय वयताले सर?
गोंयांसून गोंयांसून ती महाराष्ट्राक वयताली.
आं.
ओके.
हय, तितून म्हणजे एक बायोमॅट्रीक म्हण हें आसलें, वेस्ट वेस्ट मॅनेजमेंट भितर ते.
आं,
ओके.
हय,
आनी तुमकां कितें मेळ्ळें भितर?
भितून कितें कितें मेळ्ळें सर?
पयलीं तर कवरींग गाडी हें केली न्हू, कवरींग ताका आसलें की हेचें बायो वेस्ट तें मागीर आमी स्टाफाक मागीर वयर चडोन चॅकींग ओपन करूंक लायली गाडी आनी मागीर भितर भितर कवरिंगच्या भितर मागीर ते बियर आनी ते वोडका केसीस सांपडले.
हय,
बियर कसले ब्रँड brand?
कितें कितें मेळ्ळें आनी कितलें एमावंट कितें?
Kingfisher beer one forty cases मेळ्ळे,
आं.
ओके.
मागीर टुबॉर्ग बियर फिफ्टी केसीस, मागीर फोर हंड्रेड फोर्टी केसीस वोडकाचे मेळ्ळे सेवन फिफ्टी एम एलाचे, plus ninety cases one eighty M L.
आं. आं. Total?
total एमावंट
Total cost कितले sir?
Total total value जाता as per market value forty two lakh sixty three forty two lakh sixty three thousand.
बरें, कोणाक अरेस्ट बीन केला?
आनी गाडी?
अरेस्ट बीन केला सर?
ड्रायव्हराक अरेस्ट केलो.
आनी गाडी सस्पेंड.
गाडी गाडयेचो value around thirty eight lakhs, total value eighty lakh sixty three thousand.
Total sir कितले जाता?
Eighty lakhs,
Eighty lakhs.
हय,
okay.
Driver खंय?
ड्रायव्हर तो सांग एक एकदां एक सांगता, दुसरो एकदां, अजून इन्वेस्टिगेशन चालू आहा तेजें, आमी अरेस्ट केला
चालू आहा.
तेज्या बरोबर काय कंडक्टर बीन कोण आसलो?
सद्याक. हो एक हय
दोगा जाणांक अरेस्ट केला.
क्लिनर.
हय क्लिनर म्हणून तो एकटो तो हें जाला म्हणून मेन ड्रायव्हराकूच अरेस्ट केला.
Okay sir.
कशें कळ्ळें तुमकां?
म्हाका सांगा सर, हे तुमी आतां सोरो बी धरता पळय, हो मागीर सोरो कितें करता?
हय,
कितें तेजेर सर
धरलेलो डुप्लिकेट
सीज करता.
फुडें कितें प्रोसिजर जाता?
म्हणटात न्हू तो, सीज करून कितें करप तेचें?
हय, सीज करता. मागीर आमी सपोज तो चॅक करता आमी, सपोज तो ह्युमन कन्जम्पशन फीट ना जाल्यार आमी तो डिस्ट्रक्शनाक घालता, परमिशन घेता फ्रॉम कमिशनर.
आं.
आतां गेल्या म्हयन्यान तुमी एंडींग
आतां म्हाका सांगा सर, ते पत्रादेवी मुख्य हायवे नाको आहा थंयच्यान गाडयो वयता ते तुमी धरता आनी सकयल जे रोड आहा इंटरनल सकयलूय चालू आहा.
हय, सकयलूय घातला आतां, सकयलूय एक बस एक केला सकयलूय केला.
Yes, okay, thank you, thank you.
आनी ते कमिशनर आमकां म्हणजे सीज करपा हें करपाक आतां इतलो लिकर भायर वचूंक जायना म्हणून मातशी कमिशनरान अंकिता मिश्रा.
तुमकां टार्गेट दिला आं कोणाक धरतात तुमी
स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट सर.
हय.
फक्त इलेक्शनाक?